यवतमाळ जिल्ह्यातील umarkhed ते shembalpimpri रोडवर ऊसाचा ट्रॅक्टर पलटी होऊन वाहतूक विस्कळीत. सध्या ऊस कारखान्यात तोड झालेल्या ऊसाची वाहतूक केली जात आहे. अरुंद रस्ते व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अक्षम्य दुर्लक्ष यामुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे. असाच एक अपघात यवतमाळ जिल्ह्यातील umarkhed ते shembalpimpri रोडवर झाला आहे. ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये बेकायदा ओव्हरलोड ऊस भरल्यामुळे आज सकाळी सात वाजता ट्रॅक्टर पलटी झाला आहे. hadgaon himayatanagar तालुक्यातून ऊस घेऊन शिऊर कारखाना येथे जाणारा ट्रॅक्टर रस्त्यावर असलेला खड्डे ओबाडधोबड रस्त्यामुळे पलटी होऊन शेतकऱ्याचे अतोनात नुकसान सदर कारखान्याने आणि वाहनधारकाने शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही, मात्र शेतकऱ्याचं नुकसान झालं असून वाहतूक विस्कळीत झाली होती. या नुकसानीची शेतकऱ्यास भरपाई देण्यात यावी व सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करून गलथानपणाचा कारभार सुधारावा अशी मागणी केली जात आहे.